हा, समोर तोरण दिसतंय का? या तोरणामध्ये सगळ्यांनी 1 ते 9 पर्यंतचे अंक आणि 10 न चुकता बोलून बोलून लिहून दाखवायचे आहे. प्रत्येकाने फळ्याजवळ यायचंय. आता कोण लिहितंय? कर मग सुरुवात.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
10 लिहिले का? पाय बरं तू. 10 कसे लिहिता? आणि काय लिहावं लागेल अजून? तो शून्य तू खाऊन टाकला होता का? जेवण करून नाही आला का? हा हा, अंकिता, मोठ्याने बोल बाई. तुम्ही नाही बोलायचं, तिला बोलू द्या.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
पुढचं पुसलं नाही तू. <laughs> काही हरकत नाही, पुसून डबल लिहून टाकीन. हा, पुढे. उलटा काढला शेपटी. हा, झाला 9. काय? शाबास, टाळ्या वाजवायच्या झाली पण जोरदार. काय आहे तुझं नाव? कन्हैया. बोल. हा, काय? ए, बोल नका. काय लिहितोय कन्हैया ते बोल. काय लिहिलं तू ते? काय म्हणता त्याला? बोल मोठ्याने बोलणं. तुम्ही नका बोलू, कन्हैया बोले. हा, पुढे. शाबास. ए, शाबास. त्याचा आवाज बारीक आहे ना, आला पाहिजे ना आपल्याला. हा, बोल नका तुम्ही. हा, शाबास. काय म्हणता त्याला? काय काय म्हणता? बोल ना. सहा, बरोबर आहे. पुढे. याला काय म्हणता? 7. Very good.
Very good. टाळ्या वाजवा जोरदार. विराट, लिख आणि बोल. तुम्ही
एक,
पटापट लिख आणि पटापट बोल, तुम्ही नाही बोलायचं.
दोन,
हा,
तीन, चार, पाच,
किती छान लिहितोय बोलतोय तो पा, तसं आवाज आला पाहिजे आणि लिखाण बी तसं पाहिजे आपलं. अक्षर बी पा सगळ्यांना, त्यासाठी फळ्याकडे पाय सांगितलं मी, निरीक्षण करा. हा, पुढे
आठ,
पुढे
नऊ.
पा किती छान काढलं त्याने. 9 कसा काढायचा असतो? कोण कोण अडकले होते 9 मध्ये? कसा काढायचा आहे 9? हा काढ.
1 0 2 1 0 2.
टाळ्या वाजा, जोरदार टाळ्या वाजा त्यासाठी. Very good. Vaishnavi, हा बोला निली.
1, 2,
फळ्याकडे लक्ष सगळ्यांचं.
3, 4, 5, 6,
राजवीर ली,
7,
शाबास. पुढे.
8,
हे किती आहे? त्याला काय म्हणता? 8 नंतर काय येतो?
9,
हा 9. मग बोलण्या विसरून गेली काय?
10.
व्हेरी गुड. टाळ्या वाजा तिच्यासाठी. न चुकता वैष्णवीने छान दिलं. ते मोठ्याने बोलायचं, लिहायचं, बाकीच्यांनी शांत राहायचं आणि गंमत पाहायची.
1, 2,
उरकव उरकव, बरोबर लिहिते तू.
3,
तुम्हाला अंकज्ञान
4,
आहे का नाही त्यासाठी पाहते मी, म्हणजे कोण चुकतं ते पाहायचंय मला.
5, 6,
व्हेरी गुड.
7, 8, 9. 10.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा साडे.